नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी बऱ्याच दिवसानंतर फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपला आजचा विषय असणार आहे, आजचा टॉपिक असणार आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह, चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, सरांच्या दावणीतला दुसा किंग साई, दुसा किंग साईचा पैरा कोणासोबत झालेला आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मी नेहमीच अशाच पैऱ्यांबद्दल व्हिडिओ नक्कीच घेऊन येत असतो. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या व्हिडिओच्या अशा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. मित्रांनो, माझ्या चॅनलला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. गेल्या वर्षी मी सप्टेंबरमध्ये हा चॅनल ओपन केला होता, तर आत्ता माझं एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आजपर्यंत मला पंधरा हजार सबस्क्राईब झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, कारण की मला असंच प्रेम देत राहा. पंधरा हजार सबस्क्रायबर एका वर्षात मी हा टप्पा गाठलेला आहे. तुम्ही जे कोण नवीन चॅनलवर असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी अशाच पायऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर महत्त्वाच्या विषयाकडे सोलूया. मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी अजितदादा केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या अजितदादा केसरीमध्ये सर्व रथी महारथी येणार आहेत, सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला दुसा किंग साई तसेच हिंद केसरी सर्जा हे देखील शंभर टक्के या मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरीचं मैदानाचं ठिकाण आहे मौजे गोजूबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, गोजूबावीचं मैदान म्हटल्यावर चांगल्या फाट्या असतात, सुसज्ज अशा फाट्या असतात. पल्ला आहे एक हजार पन्नास फूट, एक हजार पन्नास फूट हा गोजूबावी फाटीचा पल्ला असणार आहे. त्यामुळे नक्कीच या शर्यती ह्या आपल्याला बघायला प्रेक्षणीय वाटणार आहेत, कारण की मित्रांनो गोजूबावी ह्या मैदानामध्ये सर्व टॉप नंदी येतात आणि लढतीही प्रेक्षणीय होत असतात. तर मित्रांनो, आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग साई या मैदानात शंभर टक्के येणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे नाव अजरामरच राहणार आहे, कारण की मित्रांनो गेल्या पाच मैदानापैकी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि साईने चार मैदानामध्ये गुलाल केलेला आहे. सर्जाने तीनपैकी दोन मैदानात गुलाल केलेला आहे. पहिला गुलाल म्हणजे कातर खटाव मैदानात. कातर खटाव मैदानामध्ये बकासूर संघ पलून तीन नंबरचा मानकरी, गुलालाचा मानकरी झाला होता सर्जा आणि बकासूर. त्यानंतर सर्जा आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पलताना दिसला मथुर संघ. मित्रांनो, दुर्दैवानं ग कडेने गाडी लागली आणि खांदा चेंज झाला, त्यामुळे मित्रांनो गाडीला हार पत्करावं लागेल माळशिरस हिंदकेसरी मैदानात. त्यानंतर मित्रांनो खटाव मैदानामध्ये आपला सर्जा बब्या संघ पळाला.
सर्जाने बाब्या संघ पळून एक नंबरचा मानकरी आणि सरांचा एक नंबरचा जो स्वप्न होता तो देखील सर्जाने पूर्ण केला मित्रांनो. त्यानंतर सरांच्या दावणीतला आत्ताच नवीन कोण चांगला तयार होतोय असा दुसा किंग साई. मित्रांनो, दुसा किंग साईने जेव्हा आपला सर्जा माळशिरस हिंदकेसरी मैदानात हरला होता तेव्हा तीच हार भरून काढली होती साईने. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांना माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा गुलाल मिळवला तो दुसा किंग साईने. साईचा पैरा होता तेव्हा स्वामीसोबत, चरेगावचा स्वामी आणि साई माळशिरस हिंदकेसरी मैदानात गुलालाचे मानकरी होते. त्यानंतर साईने गुलाल घेतला सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये साईचा पैरा होता शास्त्रीसोबत. या मैदानामध्ये मित्रांनो दोन नंबरचा मानकरी आपला साई झाला होता. मित्रांनो, बोलण्याचं तात्पर्य एवढंच की रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने गुलाल प्रत्येक मैदानात होत आहे. एकतरी साई किंवा सर्जा दोघांपैकी एक नंदी नक्कीच गुलाल करत आहे आणि सरांचं नाव मोठं करत आहे. म्हणून हे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे नाव अजरामरच राहणार आहे. मित्रांनो, उद्या अजितदादाचं मोठं मैदान होणार आहे, अजितदादा केसरीचं. या मैदानामध्ये सर्व रथी महारथी येणार आहेत, त्यात आपला सर्जा आणि साई पण शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे तुम्हाला सर्वांनाच प्रश्न पडला असेल, तसेच साईचा पैरा. तर मित्रांनो, मी सर्वप्रथम साईचा पैरा सांगणार आहे. दुसा किंग साईचा चांगलाच वेग आहे साईला. तुम्ही बघितलं असणार माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये गट पास आणि सेमी पास अंतराने केला होता आणि फायनलला कडेने कडेने गाडी लागून गाडी फॉल झाली होती साईची. असं गाडी चांगला वेगाने पळणारा आहे साई, नक्कीच चांगलाच गुलाल घेत राहतो. मित्रांनो, आता साईचा पैरा सांगत आहे. तर मित्रांनो, दुसा किंग साईचा पैरा असणार आहे जो माळशिरस हिंदकेसरी मैदानात साईचा जो पैरा होता चरेगावचा स्वामी, चरेगावचा स्वामी आणि दुसा किंग साई ही जोडी उद्याच्या अजितदादा केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, चरेगावचा स्वामी देखील टॉपचाच नंदी आहे आणि सरांचा साई देखील टॉपच आहे. हीच जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळाली होती, चांगल्या प्रकारे गुलाल केला होता. त्याच्यानंतर आपल्याला उद्याच्या अजितदादा केसरी मैदानात साई आणि स्वामी हीच जोडी उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि आता दुसरा महत्त्वाचा विषय, सर्वांच्या मनातील प्रश्न, सर्जाचा पैरा कोणासोबत? मित्रांनो, सर्जाचा पैरा तुम्हाला माहितीच आहे, मागच्या मैदानामध्ये खटाव मैदानामध्ये सर्जाने काय स्पीड लावला होता बग्या बब्या संघ पळून. मित्रांनो, गेल्या वर्षीचा गोजूबावी मैदानातला मानकरी अजितदादा केसरीचा मानकरी सर्जा आणि बब्या हेच होते आणि मागच्या मैदानातील खटाव मैदानाचे मानकरी सर्जा आणि बब्यात. मित्रांनो, सर्जा आणि बब्याच्या गाडीला चांगलाच स्पीड आहे. बब्या सुरुवातीला सुट्टीपासूनच तल असतो, त्याला सुट्टीला स्पीड असतो आणि सर्जाला निकालावर स्पीड असतो, त्यामुळे त्यांचा कॉम्बिनेशन त्यांचं जुळून जातो, त्यामुळे त्यांच्या गाडीला स्पीड लागतो. आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. अजितदादा केसरी मैदानात सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे मागच्याच मैदानाची रिपीट जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा उद्याच्या अजितदादा केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मागच्या वर्षाची एक नंबरचे मानकरी झालेले सर्जा आणि बब्या अजितदादा केसरी मैदानात पुन्हा एकदा उद्याच्या तीन ऑगस्टच्या मैदानात सर्जा आणि बब्या हीच जोडी तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बघा काय योग जुळून आलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा अजितदादा केसरी मैदानात बब्या आणि सर्जानी गुलाल केला होता, एक नंबरचा मानकरी केला होता. आणि मागच्याच मैदानात दोन तीन दिवस आधीच्या मैदानात खटाव मैदानात सर्जा आणि बब्यानेच एक नंबर केला होता, गुलालाचे मानकरी झाले होते. हीच जोडी उद्या तीन ऑगस्टला सर्जा आणि बब्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, आता सर्जाला सुद्धा चांगला स्पीड आहे, कारण नेहमी आपल्याला स रणजित निंबाळकर सर म्हणत एकमेव असा नंदी आहे सर्जा, त्याला तुफान स्पीड आहे. एकसष्ट लाख एकसष्ट लाखाला ही खरेदी का होती, कारण त्याचा वेग वेग काय असतो हे तुम्हाला मागच्या मैदानात सर्जाने दाखवून दिलेलं आहे. त्याचं दुर्दैवाने सर्जाचं मध्ये मध्ये काय झालं की कडेने गाडी कडेने गाडी लागून त्याचे गुलाल बरेच गेले होते सर्जाचे, पण मधून जर गाडी लागली ना सर्जाची तर नक्कीच तो नंबर सोडत नाही. असा हा आपला हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या उद्याच्या अजितदादा केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे नाव असंच गुलालातच राहणार आहे. एकतरी सर्जा किंवा साई उद्याच्या मैदानात देखील दोघांपैकी एक नक्कीच गुलाल घेणार आहे. मला आशा आहे सर्जा आणि बब्या नक्कीच गुलाल घेतील, कारण यांच्या गाडीला खूप गॅस आहे. सुट्टीला बब्या गाडी चांगला ओढतो आणि निकालावर सर्जा गाडी ओढतो. सर्जा आणि बब्याचं चांगलं मिलन आहे, त्यामुळे नक्कीच उद्या गाडीला गॅस लागेल आणि एक नंबरचा मानकरी होऊ शकतं अशी आशा आहे. तसेच साईसुद्धा जर सर्जा हरला तर साई नक्कीच गुलाल घेऊ शकतो. दोघांपैकी एक नक्कीच गुलाल घेणार आणि सरांचं नाव मोठं होणार आणि सरांना गुलाल मिळणार, यात काही शंकाच नाही. मित्रांनो, ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.